नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मृत्यू हा अतिशय गरजेचा आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही आज जर माझ्या तोंडून हे उद्गार ऐकले तर नक्कीच तुम्हाला आश्चर्य वाटेल की ही बाई असं का म्हणत आहे. कारण की साधारणतः कुठेही कुणाचाही मृत्यू हो, इतर ठिकाणी किंवा कुठेही आपल्याला साधारणतः दुःखच होते. त्या मृत्यूमुळे आपल्याला आनंद कधीही होत नाही. परंतु आज मी तुम्हाला असं म्हणेल की हा मृत्यूसुद्धा तितकाच जीवनात गरजेचा आहे. ते का, कसे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे बघावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक राजा होता आणि त्या राजाने शहराबाहेरच एक वृक्ष होता आणि वृक्षाखाली एक साधू महाराज होते. तर त्या साधू महाराजांकडे हा राजा एके दिवशी गेला आणि त्या साधू महाराजांना या राजाने विचारलं की साधू महाराज, तुमच्याकडे अशी एखादी दिव्य शक्ती आहे का की जिच्याने मला अमरत्व प्राप्त होऊ शकते? त्यावेळेस ते साधू महाराज राजाला बोलले की राजा, हो आहे. तुला काय करावं लागेल की हा जो काही समोरचा डोंगर दिसतोय ना, हा डोंगर तुला ओलांडायचा आहे आणि त्या डोंगरानंतर तुला अजून एक डोंगर लागेल, तो डोंगरसुद्धा तुला ओलांडायचा आहे आणि हे दोन्ही डोंगर ओलांडल्यानंतर तुला एक पाण्याचे सरोवर दिसेल आणि त्या सरोवरामधील पाणी जेव्हा तू पिशील तेव्हा तू अमर होशील, असं त्या साधू महाराजांनी त्या राजाला सांगितलं. हे ऐकून राजा अतिशय आनंदित झाला की राजाला कळलं की चला आता आपण अमर होणार. या आनंदाच्या भरात राजाने ते दोन्ही डोंगर ओलांडले आणि तो त्या सरोवरापाशी एकदाचा कसा तरी तो राजा पोहोचला. त्या सरोवरातील पाणी बघून राजाला अतिशय आनंद झाला आणि राजा ते पाणी पिण्यासाठी त्या सरोवराकडे गेला. राजाने जेव्हा आपल्या दोन्ही हातांची अशी ओंजळ केली आणि त्या ओंजळीत राजा पाणी भरू लागला आणि पिण्यासाठी आपले तोंड पुढे करू लागला, तेवढ्यात राजाच्या कानावर एक कण्हत असल्याचा आवाज राजाच्या कानावर पडला. राजाला आश्चर्य वाटले की इथे एवढ्या जंगलात कोण असेल बरे आणि हा कन्याचा आवाज कुणाचा आहे? आणि असं म्हणून राजाने ते ओंजळीतलं जे काही पाणी होतं ते सरोवरामध्ये टाकून दिलं आणि राजा त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. जेव्हा राजा त्या आवाजाच्या दिशेने गेला तेव्हा राजाला एका वृक्षाखाली एक जर्जर माणूस असा वृक्षाखाली आडवा पडलेला आणि कण्हत असलेला राजाला दिसला.
राजाने त्या जर्जर माणसाला, त्या म्हाताऱ्या माणसाला कण्हण्याचे कारण विचारले. त्यावेळेस तो म्हातारा माणूस राजाला सांगू लागला की मी अमर होण्यासाठी या सरोवरातील पाणी पिलेले होते आणि या सरोवरातील पाणी पिल्यामुळे मला अमरत्व प्राप्त झालेले आहे. आणि त्यामुळे जेव्हा माझ्या वयाची 100 मी गाठली त्यावेळेस वयाच्या 100 वर्षानंतर माझ्या घरातील माझ्या मुलांनी मला हाकलून दिलेले आहे, कारण की त्यांच्या म्हणण्यानुसार मी आता अमर राहणार आहे आणि इतक्या दिवस ते मला पोसू शकणार नव्हते, त्यामुळे त्यांनी माझी घरातून हकालपट्टी केलेली आहे. ज्यावेळेस माझी घरातून हकालपट्टी केली त्यावेळेस मी असा भटकत इथे आलो आणि मला अक्षरशः म्हणजे माझी मुलं तर आता मेलीच आहे, परंतु माझी जे काही नातवंड आहे ती नातवंडसुद्धा आता वयोमानाने मरायला टेकलेली आहे, कारण की मी साधारण इथे 50 वर्षापासून खितपत पडलेलो आहोत आणि मी माझ्या नातवांचं मरण मला बघायला मिळू नये म्हणून गेली 5 वर्षापासून अन्न पाण्याचा मी त्याग केलेला आहे, परंतु तरीही मला मरण मात्र येत नाहीये. मात्र या डोळ्यांनी मी माझ्या नातूचं मरण बघतोय याचं मला अतिशय दुःख होतंय का मी का अमरत्व मागितलं असेल म्हणून. आणि त्या माणसाचे हे जे काही शब्द आहे ते शब्द राजांनी ऐकून राजाला सुद्धा अतिशय दुःख झालं की हे असं म्हातारपणचं अमरत्व आहे, हे अमरत्व काहीही कामाचं नाही, कारण की या अमरत्वामुळे फक्त आपल्याला आपल्या नशिबी दुःखच भोगावं लागणार आहे. त्यामुळे आता आपण साधू महाराजांना आपल्याला तरुणपणात कसं अमरत्व मिळेल याविषयी साधू महाराजांना विचारू, कारण जर मला तरुणपणातच अमरत्व मिळालं तरच खरी हे जीवन जगण्याची मजा आहे, असं म्हणून हा राजा त्या साधू महाराजांकडे पुन्हा गेला. मग हा राजा त्या साधू महाराजांकडे पुन्हा गेला आणि साधू महाराजांना सांगू लागला की मला म्हातारपणाशिवाय अमरत्व हवंय, म्हणजे मी तरुणच असला पाहिजे आणि मी अमरसुद्धा असलो पाहिजे, असं मला वरदान कुठे भेटेल का? तर त्यावेळेस त्या साधू महाराजांनी त्या राजाला सांगितलं की तू आता ज्या सरोवराकडे गेलेला होता त्याच सरोवराच्या पुढे अजून एक डोंगर आहे आणि तो डोंगर पार केल्यानंतर तुला तिथे एक हिरवागार वृक्ष दिसेल आणि त्या वृक्षाला अतिशय भरपूर अशी पिवळी जर्द फळे तुला लागलेली दिसतील. तर त्या वृक्षाचं फळ तू तोडून खा, म्हणजे मग तुला तरुणपणात अमरत्व प्राप्त होईल, म्हणजे तू कधी म्हातारा होणारच नाही आणि तू अमरसुद्धा होशील. हे ऐकल्यावर राजाला अतिशय आनंद झाला आणि राजा पुन्हा सरोवरापुढील जो काही डोंगर होता तो डोंगर राजाने पार केला आणि त्याला समोरच एक हिरवागार वृक्ष दिसला आणि त्या वृक्षाला पिवळी जर्द अशी फळे लागलेली होती. त्यातील एक फळ राजाने तोडले आणि राजाने खाणारच ते फळ, तेवढ्यात राजाच्या कानावर अतिशय जोरजोरात असा भांडणांचा आवाज राजाच्या कानावर पडला. राजाने ते फळ खाणं थोडा वेळ थांबवलं आणि हा आवाज कुठून येतोय याचा शोध राजा घेऊ लागला. राजा जसजसा पुढे चालत गेला तसतसं राजाला त्या भांडणांचा जोरजोरात आवाज ऐकू यायला लागला. थोडं पुढे गेल्यावर राजाला दिसलं की एका ठिकाणी चार तरुण एकमेकांशी अतिशय जोरजोरात मालमत्तेवरतून भांडत होते. त्यावेळेस राजा त्यातील एका तरुणाला राजाने विचारलं की तुम्ही का भांडत आहात? तेव्हा त्यातील एक तरुण म्हटला की बघा ना, मी आता 250 वर्षांचा झालेलो आहोत, तरी पण माझे हे जे काही वडील आहे हे 300 वर्षांचे झालेले आहे आणि तरी माझे वडील माझ्या नावावर मालमत्ता करत नाहीये. मग मी यांच्याशी भांडू नको तर काय करू? आता मी यांचं किती दिवस बरं सहन करू हे असं? तर त्यावर राजाने त्या तरुणाशेजारचा जो काही दुसरा तरुण होता, जो की त्या तरुणाचा वडील होते ते, तर त्या वडिलांना विचारलं की तुम्ही याच्या नावावर का मालमत्ता करत नाहीये? तर त्यावेळेस त्या वडिलांनी, जे की स्वतःही तरुणच होते, त्या वडिलांनी असं सांगितलं की माझे वडील 350 वर्षाचे आहे, जर तेच मला अजून माझ्या नावावर मालमत्ता करून देत नाही तर मी कसं काय माझ्या मुलाला मालमत्ता त्याच्या नावावर करून देऊ? त्यावेळेस राजाने प्रश्नार्थक नजरेने चौथ्या तरुणाकडे बघितले. तेव्हा तो चौथा तरुण बोलला की मी काय करू, जर माझ्याच नावावर माझ्या 400 वर्षांच्या वडिलांनी काही केलेलं नाहीये तर मी तरी कसं काय या माझ्या मुलाच्या नावावर मालमत्ता करू शकतो? त्यावर राजा म्हणजे प्रश्न पडला राजाला की आता खरंच म्हणजे तरुणपणात पण अमरत्व प्राप्त करून काही फायदा नाही. राजाने त्यातील अजून एका तरुणाला विचारलं की तुम्ही गावाकडची एवढी मालमत्ता सोडून मग इथे वनामध्ये काय करत आहे? त्यावर ते जे काही पंजोबा होते, ते पंजोबा जे की तरुणच होते, ते बोलले की आम्ही आमच्या घरामध्ये रोज मालमत्तेवरतून अतिशय भांडणं जोरजोरात होत होती आणि आमच्या भांडणांना वैतागून गावकऱ्यांनी शेवट आम्हाला आमच्या घरातून आणि गावातून हाकलून दिलेले आहे आणि त्यामुळे आम्हाला इथे वनामध्ये येऊन राहावं लागत आहे, असं त्या राजाला सांगण्यात आलं. त्या चारही तरुणांनी राजाला सांगितलं की आम्ही केवळ या झाडाचे हे जे काही पिवळे जर्द फळ आहे हे फळ खाल्ल्यामुळे आम्हाला चारींनाही तरुणपणातच अमरत्व प्राप्त झालेलं आहे, परंतु आम्हाला या अमरत्वाचा काहीही फायदा झालेला नाही. उलट आमच्यामध्ये मालमत्तेवरतून भांडणं होऊन अजून जास्त त्रास आमच्या हृदयाला होत आहे. त्यामुळे हे तरुणपणाचे अमरत्व आमच्या अजिबात फायद्याचे नाही आहे, उलट यापेक्षा आम्हाला मृत्यू परवडला, असे ते चारही तरुण राजाला सांगू लागले. राजाने जेव्हा त्या चारही तरुणांचं बोलणं ऐकलं तेव्हा राजाच्याही लक्षात आलं की म्हातारपणापेक्षाही हे जे काही तरुणपणाचं अमरत्व आहे ते अजूनच जास्त भयंकर आहे. आणि राजा मग पुन्हा त्या साधू महाराजांकडे गेला आणि साधू महाराजांना राजा सांगू लागला की साधू महाराज, खरंच आज तुम्ही मला मृत्यूचं महत्त्व समजावून दिलेलं आहे की मृत्यू किती गरजेचा आहे. जर हा मृत्यूच राहिला नाही तर लोक अक्षरशः एकमेकांची जीव घ्यायला उठतील. हा मृत्यू आहे म्हणूनच लोकांमध्ये एकमेकांविषयी प्रेम आहे. जर हा मृत्यू नसता तर ही माणसंच माणसाच्या जीवावर उठली असती, हे आज मला पूर्णपणे समजलेलं आहे. आणि म्हणूनच या जीवनात मृत्यू अतिशय गरजेचा आहे असं त्या राजाला समजलं. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आज कळालं असेल की फक्त या जगात मृत्यू आहे म्हणूनच माणसांना एकमेकांविषयी प्रेम आहे. त्यामुळे तुम्हाला जीवनात जो काही दिवस तुमचा रोजचा असेल तो अगदी भरभरून जगा, कारण त्यातच आपला खरा आनंद आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.